नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यासह एकशे चाळीस उपशिक्षिकांचे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस, चार ग्रेडेड मुख्याध्यापक, चार केंद्र प्रमुखांचा समावेश, एकशे बावीस उपशिक्षकांकडे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र. जिल्ह्यात शिक्षण विभागातील उपशिक्षकांकडे मोठ्या प्रमाणात बोगस दिव्यांगांचे प्रमाणपत्र असल्याचे खरोखर दिव्यांग असलेल्या व्यक्तींना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असलेल्या सात शिक्षक, शिक्षणस्तरीय अधिकारी व एकशे तेहतीस उप शिक्षकांचे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असल्याचे बोलले जात आहे. याबाबत अनेकदा शिक्षण विभागात काही दिव्यांग शिक्षकांनी व कर्मचाऱ्यांनी लेखी तक्रारी केल्याचे प्रकार पडले आहेत. जळगाव सात शिक्षण स्तर अधिकारी, सात ग्रेडेड मुख्याध्यापिका, चार केंद्रप्रमुख, तीन पदाधिकारी शिक्षकांसह एकशे बावीस उपशिक्षकांचे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस असल्याची यादी सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. मात्र प्राथमिक शिक्षण विभागाने बोगस दिव्यांगांना नायाबाबत कार्यवाही सुरू केलेली नाही. सात शिक्षण स्तरावर अधिकाऱ्यांकडे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र. जळगाव जिल्ह्यातील सात शिक्षण विस्तार विभागाकडे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असल्याचे या यादीनुसार समोर येत आहे. हे शिक्षण विस्तार अधिकारी विविध संस्था व संघटनांवर मोठ्या पदावर आहेत. संबंधित दिव्यांगां दिव्यांगांची कोणतीही यादी जिल्हा प्रशास प्रशासन क्रिया शिक्षण विभागाकडून जारी करण्यात आलेली नाही. त्यातच जिल्ह्यातील गट निरीक्षण अधिकारी दिव्यांग शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी एक जानेवारी दोन हजार चोवीस अहर्ता दिनांकावेळी प्रसिद्ध केलेली आहे. त्यातच सर्वच सेवा ज्येष्ठता यांचा वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान शिक्षण विभागातील अधिकारी किंवा उपसंच उपशिक्षकांची बोगस दिव्यांग यादी शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेली नाही. धन्यवाद. आपल्याला ही बातमी आवडलीच तर आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.